ज्यांच्या अभिष्ट चिंतनासाठी आपण सर्व जमलेलो आहोत, ते आपली कोकणची शान, मान, अभिमान असलेले उदयजी सामंत साहेब यांना वाढदिवसाच्या या गीतातून शुभेच्छा देतो. आणि म्हणून म्हणावंसं वाटतं, हिरवे कोकण हे नंदनवन, इथे फुलांचे लाख सडे. हिरवे कोकण हे नंदनवन, इथे फुलांचे लाख सडे. ताठ मान अभिमान अमुचा, सह्याद्रीचे उंच कडे, सह्याद्रीचे उंच कडे. या सह्याद्रीच्या नव्हे तर महाराष्ट्र राज्याच्या राजकारणाच्या क्षितिजावरती ज्यांच्या उदयानं, ज्यांच्या कार्यकर्तृत्वानं अख्ख्या महाराष्ट्राला दिपवून टाकले, ते आपल्या कोकणची शान, मान, अभिमान उदयजी सामंत साहेबांना आपण या ठिकाणी गीतातून अभीष्ट चिंतन करण्यासाठी आम्ही दोन्ही शाहीर या ठिकाणी आलेलो आहोत. नंतर मनोरंजन होणार. आणि म्हणून म्हणावंसं वाटतं, कोकणात रत्नागिरी महान, रत्नागिरीत आहे अशा रत्नागिरीतील रत्नांचा वाटे आम्हाला अभिमान. आणि म्हणून म्हणतो, आम्ही आहोत भाग्यवंत, कारण लाभले आम्हाला अण्णा भैया उदयजी सामंत. आणि म्हणून साहेबांना या ठिकाणी ईश्वराला प्रार्थना करतो की हे ईश्वरा, आता 50 वर्ष पूर्ण होत आहे, साहेबांची शंभरी पार करावी. आणि म्हणून देवाला आळवणी करतो, हे ईश्वरा, की कारण का दिली त्यांनी झाडे, झाडे दिली त्यांनी हवा, त्यांनीच लाविला आकाश दिवा. आणि म्हणून असं यशवंत कीर्तिवंत जीवांचा या ठिकाणी आपला अभिमान म्हणतो वाटतो. आणि म्हणून या ठिकाणी दोन शब्द गीतातून शुभेच्छा देतो. देव मागणे मागतो घालून साज, भरभरून द्या आशीर्वाद. देव मागणे मागतो घालून साज, भरभरून द्या आशीर्वाद. तू बसून राहता या अंबरी, तू बसून राहता या अंबरी. उदय सामंत साहेबांनी या करावी पारपुरी शंभरी. सामंत साहेबांनी या करावी पारपुरी शंभरी. उदय सामंत साहेबांनी या करावी पारपुरी शंभरी. उदय सामंत साहेबांनी या करावी पारपुरी शंभरी. टाळ्या वाजवा साहेबांना शुभेच्छा तुमच्या टाळ्यांमधून पोचू दे.
रत्नागिरीचे अनमोल रत्न, करती कोकणासाठी अथक प्रयत्न, करती कोकणासाठी अथक प्रयत्न. व्यापून टाकल्या दिशा दहा, शांत संयमी माणूस हा. साधी गोष्ट नाही, तरुण अवलिया या ठिकाणी अख्ख्या महाराष्ट्राच्या राजकारणात जाऊन या ठिकाणी वैभव प्राप्त करून दिला, ही कोकणाची शान आहे. आणि म्हणून म्हणतोय, हे शांत संयमी माणूस हा, व्यापून टाकल्या दिशा दहा, काम हे करते एक नंबरी, काम करती एक नंबरी. उदय सामंत साहेबांनी या करावी पारपुरी शंभरी. उदय सामंत साहेबांनी या करावी पारपुरी शंभरी. राजकारणाच्या क्षितिजावरती उदय झाला त्यांचा सारे जण म्हणती, उदय झाला त्यांचा सारे जण म्हणती, उदय झाला त्यांचा सारे जण म्हणती. घेऊन साऱ्या बरोबरी उंची गाठली खरोखरी. मग तळागाळातला कुठलाही कार्यकर्ता असू दे, सर्वांना आपलासा माणूस वाटणारा, हक्काचा माणूस वाटणारा असं व्यक्तिमत्व असलेला आपल्या उदयजी सामंत साहेब. आणि म्हणून म्हणतोय, हे घेऊन साऱ्या बरोबरी उंची गाठली खरोखरी, वसून साऱ्यांच्या अंतरी, वसून साऱ्यांच्या अंतरी. उदय सामंत साहेबांनी या करावी पारपुरी शंभरी. उदय सामंत साहेबांनी या करावी पारपुरी शंभरी. आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी भरगच्च दिसतोय. शंकर गोरे हत्ती साहेबांचे खास, प्रवीण दादा मनी दिसे उल्हास, प्रवीण दादा मनी दिसे उल्हास. शुभेच्छा देती आज दिनी, हर्ष होतोय साऱ्या मनी. शुभेच्छा देता आज दिनी, हर्ष होतोय साऱ्या मनी. यश हे लाभो निरंतरी, यश हे लाभो निरंतरी. उदय सामंत साहेबांनी या करावी पारपुरी शंभरी. उदय सामंत साहेबांनी या करावी पारपुरी शंभरी.
देवा मागणे मागतो घालून साथ, भरभरून द्या आशीर्वाद. देवा मागणे मागतो घालून साथ, भरभरून द्या आशीर्वाद. बसून राजा तू अंबरी, बसून राजा तू अंबरी. उदय सामंत साहेबांनी या करावी पार पुरी शंभरी. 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 पुन्हा एकदा भरभरून शुभेच्छा देतो.
बुवांसाठी जोरदार टाळ्या.
आणि या ठिकाणी मी
त्यानंतर उद्यानी मॅडम.